वरती फोटोशूट. वरती खूप चढायला लागतं. दमलो. आणि त्या बाजूला तिकडे शिरवली गाव आहे, शिरवली सीमा आहे. आणि इकडे घरं दिसत आहे. तिकडे आम्ही दरवर्षी गणपती आणायला जातो. आपला गणपतीचा व्हिडिओ नक्की येईल. नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आज आपण आलो इथे फोटोशूट करण्यासाठी. मित्र म्हणजे नैतिक आणि आदेश आणि मी आलो आहे तिघं जण इकडे फिरण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी आणि इकडचा वातावरण असं बघण्यासाठी. इकडे खूप भारी असं वातावरण आहे. इकडे शिरवली आणि रुपी गावच्या सीमेच्या इकडे आम्ही आलो आहे आणि सुंदर असं बघण्यासारखं वातावरण आहे इकडे, बघू शकता तुम्ही. त्यामुळे तुम्हाला दाखवतो.
गाणं भारी आहे. डायलॉग काकांचा म्हणून जा खूप वाट चालली. मला ते इथंच गाणं आवडतं.
आता गेल्या टायमाला इकडून गेलो होतो.
इकडनं बघ कसला व्ह्यू आहे तो. इकडनं जो आम्हाला दिसला ना, व्ह्यू व्ह्यू काय बाय व्ह्यू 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 तो हो हो तू तो तोच पहिल्यांदा आलं मस्त हात दिसला आपला. मगर भाई तर भाई पण आहे चांगला नाही.
वरती फोटोशूट.
उधर से
आणि पावसाळ्यामध्ये रानात फिरण्याची मजाच वेगळी आहे, कारण हिरवगार गवत वगैरे असतं सगळीकडे आणि वातावरण एकदम शांत, वारा सुटलेला असतो मस्तपैकी. तर त्याच ह्याच्यात आम्ही आलो इकडे. पाऊस ती बरं आहे, पाऊस थांबले ते म्हणजे. तर आजचा दिवस आलो ते खराब करून टाकला असता पावसाने. मस्त असं बघू शकता इकडे ते दोघं जण चालतात तिकडे वरती चढायचं आहे अजून खूप.
आणि आत्ता इकडे फोटोशूट सुरू झाला आहे आपला. थांबा दाखवतो.
हा जरा पॉज नको काढू जरा आणि मांडी जरी जवळ ये.
ती बघूया,
हा असं. हा
फोटोशूट करतायत दोघेजण. येतोय काय चांगला ये.
हम्म. ये. झालं. हम्म. चल चल.
जवळ ना काढलास ना
हो.
आणि अजून वरती खूप जायचं आहे, बघू आता किती.
दोघं आम्ही
पडू काय मुद्दा म्हणून.
थांब आहे,
नाही भाई तो हो यावं त्यावर
फोटो वगैरे छान येतात पावसामध्ये इकडे गावाकडे.
ऊन असेल आणि निला आकाश असतील ना तिकडं.
बा
हा ऊन असेल आणि निला आकाश असेल तेव्हा फोटो काढायला यायचं इकडे आमच्या इकडे.
वो स्वर्ग आहे ना स्वर्ग.
पण आपण येतो तर
<laughs>
ही बा इधर से भाई तू इधर से
नाही, पण आपण येतो तर हा झाला तर नाही ते
हवा घेत ना सुमित.
तिथून तिथून.
आणि इकडे बघू शकता आमचं संपूर्ण गाव कुठे दिसतोय. तिकडे आमचं कालकाईचं मंदिर, त्याचं कलर दिसतोय, बघू शकता इथे.
इकडे बघा ये.
याचं सुंदर असं वातावरण, पाऊस वगैरे उठला इकडे या बाजूला, मस्तपैकी असं खूप भारी वाटतं इकडे. बघू शकता मागे पाऊस सुटला या बाजूला आणि इकडे आम्ही फिरतोय. तिकडे ते वरती फोटोशूट करतायत. या बाजूला आपण जाऊ, इकडे वरती चढायला वगैरे लागतं आणि त्या बाजूला एकदम व्ह्यू वगैरे भारी आले, म्हणजे ढग वगैरे आहेत ना इकडे, त्यामुळे खूप भारी दिसतंय. आणि याकडे आमचं रुक्की गाव आहे, तिकडे देऊळवाडी त्या बाजूला, इकडे कालकाई मंदिरचं दिसतंय बघा त्या बाजूला. तिकडे ते दोघंजण फोटो काढतात आणि मी इकडे वरती आलोय. बघू शकता इकडे सीन सगळीकडे हिरवगार झाला आहे. पावसातून पाऊस येण्याची शक्यता पण खूप आहे, कारण त्या बाजूला पाऊस सुटला आहे तिकडे, त्यामुळे इकडे बसतो आता जरा. आणि इकडे या बाजूला शिरवले गाव तुम्हाला दाखवतो, थांबा.
तिकडे घर आहेत शिरवली गावची, म्हणजे इकडे वरती मी गणपती आणायला जातो. इकडे वाडी आहे वरती, इकडे घरं दिसत आहेत. तिकडे आम्ही दरवर्षी गणपती आणायला जातो. आपला गणपतीचा व्हिडिओ नक्की येईल, तुम्ही नक्की बघा. आता वरती आहे
हाल पाहिजे होता.
तू बघ, आपला मंदिर दिसतोय ना, तू वरती बघ. तो घर कुणाचा आहे? तो खांबीड
वकील
एवढा इथून दिसतो, आता क्लिअर दिसतोय तो घर.
मग चांगला सोनाराचा
बघू शकता तिकडे तुम्हाला दाखवतो आम्हा, तो एक तो बघा, तो रोडच्या बाजूला आहे आमच्या.
हात थोडा हे हात हात थोडा
आणि आता फोटोशूट करतायत नैतिक नैतिक बागणे.
काढला कांबा
इकडे बघू शकता तुम्ही डोंगर रांगा कशा दिसतायत त्या, पण भारी अशा खूप छान.
तेव्हा हसायला पाहिजे कसे स्माईल करता येत
तुम्हाला पण समोर ना फोटो.
आणि पाऊस पण आता जोरदार होतोय ना, ते कारण इकडे लागायला लागला थोडा थोडा पाऊस. आणि आता पावसाने त्याची हजेरी लावली आहे, कारण थोडा दिवस थोडा टाईम म्हणजे थोडा वेळ थांबला आणि आता येतोय जोरात. त्या बाजूला तिकडे काली ढग करून ठेवलं नाही तिकडे. आता हे जोरातच येणार आहे पाऊस बहुतेक. कुठे इकडे काय शेरवली आहे आपली,
ना हा आपलाच गावाला मग
आपलाच गाव आहे तिकडे पण.
हे बघ न्यूक्लिअर पॉवर प्लांट फॅक्टरी आहे, फॅक्टरी.
काय इकडे त्या बाजूला
हा ती दोन दिवसात ना डोकं टोक
इंचू टेप ना, हे बघ इंचू टेप.
हां, ही आपली इचुटे,
माधव डेव माधव डेव आणि माधव डेव कुठं इचूट आपलं देऊळ टेप.
हीच इचुटे आपण आली होती, ती माहित नाही मला. इकडं सीन एक नंबर आहेत पण बघण्यासारखं.
अरे हे काय नाही हुडपी दिसत ना, हुडपी घरात दिसतात.
अरे आता हाच आहे सीन आपल्या इकडे बघण्यासारखा.
त्या हुडपीने घरात दिसतात.
आता आपले फोटो काढून झालेत आणि आपण जातोय कुठे, फिरतो इकडे.
तुझं ते फिरतो झोप मारायला.
काम वगैरे काय नाही यांचं. एक आहे तो आहे बारावीला I T I करतोय आणि एक आहे तो नववीला, म्हणजे बेरोजगार आहेत सर्व.
मी हाय इथं नोकरी काय बिका मागतोय. मी तर कम कंपनी करतोय, बेल कंपनी.
त्यांना एका महिन्यात परमनंट
आणि ए बांधलेला आहे तो पाडा.
इकडे ठेवलं असतं काय हे धबधबा इथे बघा.
हे धबधबा कुठं आहे रे?
खाली. तो काय नाही धबधबा, काय तो धबधबा
हाय मग चल ना, चौका चढ ये तो आरवाल आपला नाही येत थांबाय.
नहीं तो भाई आ गया. अब तू आ पण गुफा यो
हे मला घ्या.
हा ना व्हिडिओ दे व्हिडिओ. हा असू दे, तो असू दे.
आणि इकडे पण भारी सीन आहे त्या बाजूला. अरे इथं भारी आहे सीन, देख सीन बघ ना कसला आहे ते.
अरे इथून बघ तू, इथून बघ, इथून जो व्ह्यू आहे ना इथून तो स्वर्ग
हा, एक नंबर आहे रे. इथूनच काढायचा फोटो बघ. आदू जमिनीत ना काढ ना एक, थांब ना. त्या बाजूला आपल्याला जायचंय पुढे. काय आहे तिकडे?
का
<laughs> तरी पण फिरायला आता आलोय ते इकडे फिरून जाऊया सगळं तिकडे.
तो तो तिकडे आता व्ह्यू दाखवतो तो बघू आपण.
हम्म, चला तिकडे. इथून पण भारी आहे. तिकडे डोंगर रांगा कुठली आहे?
इथं सह्याद्री
सह्याद्री डोंगर रांगा आहे.
माउंट एव्हरेस्ट
कोणते विषय आहे?
तो बघ तिथे आहे स्वर्ग आणि हार्ट बघ, टोमॅटो पण ह्यांची हार्ट ती ती खेडची, ती मुंबईची.
हा
निसर्गात बघण्यासारखं खूप काही आहे नाही,
ए माया फोकस कर ना.
पण ते कुठं आहे ते माहित नाही. <laughs> काय रे.
ब ब आहे.
आणि हा इकडे शूटवाला बघू शकता, त्याला कितीही फोटो काढले ना तरी कमीच आहेत.
वरती फिरू मस्त गगन में,
आणि इकडे इकडे
आणि हा इकडे प्लंबर प्लंबर
हा झाली नाही तुटला तो. काजू रे कुणाचं कुणाचं काढ काजू बघ लय काय काय
किती फोटो काढले तरी कमीच आहेत, तरी पण किती उगले असतील बघा ना त्याच्या.
आकाशी चंद्र चांद,
नाही परी उमे.
परी
पैसा फिरू मस्त गगन में.
<laughs>
आणि इथे तर स्वर्ग आहे ना, स्वर्ग.
इकडे नवीन काजू लागवड केलेली आहे, बघू शकता इकडे
आवड देवा नाही गुलगुलीत आहे.
आत्ताच लावलेले आहेत काजू. म्हणजे आणि पावसाळ्यातच काजू लागवड करतात.
काजूना काय काजूना पाणी दिले नाही का काजूना?
पाणी काय येणार, पाऊसच आहे ना आता.
अरे पण अगोदर उन्हाला काय पाणी दिले त्यांना नाही.
अरे वारा वा आपले आला आहे आपल्याकडे पण.
मंदिर कसं दिसतो आपल्या कसं बघ.
मंदिर आता क्लिअर दिसतोय ते
ही पाव बघ खड्डा आहे.
इथून. आता मंदिर आहे आदू, इथून आता मंदिर क्लिअर दिसतोय बघ. ये पुढे जाऊन दाखवतो थांबा तुम्हाला मंदिर आमचा.
बघा झाड आहे, झाड ते दोन झाडं नसते बघा, इथं दिसतो बघा यात.
ते वरती कलर दिसते बघा मंदिराचं. इकडे खूप मोठा काजूचं कंपाऊंड आहे इकडे, या बाजूला दाखवतो तुम्हाला. इकडे काजू लागवड केलेली आहे आत्ताच आणि हे अगोदरचे काही काजू असतील. इकडे बघू शकता इकडे या बाजूला काजू वगैरे हे आता लागवड केलेली आहे काजूची आणि खूप मोठे काजू झाले आहेत. आणि हे छोटे आहेत ते अजून दोन वर्ष तीन वर्ष पाणी घालायला लागतं, त्यानंतर मग ते पीक देतात. हे काजू शक्यता पीक देत असतील आता. खूप मोठं असं कंपाऊंड आहे त्या बाजूला पण आहे आणि इकडे त्या बाजूला आहे. मी आत्ता सर्व फिरून वगैरे झालं ना, आता आम्ही जातोय तुमच्या धबधबा बघायला. जगातील सर्वात मोठा धबधबा आहे ना, तर आदेश आहे तो दाखवतोय कुठे आहे ते.
मला माहिती आहे, उगम उगम पण माहिती आहे मला.
हां त्याला माहिती आहे.
तरी याचं चॅनल पण आहे आयोडीन गेमिंग
उगम
मला इकडनं डायरेक्ट.
म्हणून.
आयोडीन गेमिंगचा तो सध्या मी घेतलाय, <laughs> माझ्या ताब्यात आहे.
पाईप ठेवला त्या उन्हाना.
चल चल पुढे चल.
हा, इथं पण चांगलं आहे. फक्त एक पाऊस आपला पाऊस नको, ऊन पाहिजे आणि निलं निलं आकाश पाहिजे, बस.
सीन सीन
बाबा आजू एक काम कर माहिती आहे,
हा. हा.
चौकात झाला.
फास्ट मोशन व्हिडिओ मध्ये टाक, टाइमलेस व्हिडिओ मध्ये कॅमेरा.
हा. माहिती आहे. टाइमलेस करू आणि व्हिडिओ स्टार्ट करू आणि ठेवू ना एकाच ठिकाणी.
हा हम्म तशी मस्त वाटतो बघाय.
माहिती आहे मला.
मी इथं करून बघतो, मोबाईल नवीन घेईन ना, पहिला तोच करेन मी
क्लिअरिटी पण त्याच्यासाठी मागणी.
क- कोणती रे कोणती?
हा, अरे ते टाइमलेस एक ऑप्शन पण असतो, कुठल्या पण फोनला असतो.
फास्ट फास्ट व्हिडिओ बी.
फास्ट मोशनमध्ये व्हिडिओ होतो.
त्यासाठी तुला अर्धा एक एक तास ठेवलास ना, तुला पाच मिनिट व्हिडिओ होईल.
हां ते माहिती आहे माहिती आहे.
तो तिथनं तो उगम बघून तिथनं जाऊ, उगम बघून तिथनं जाऊ.
उगम आधी वरती बघूया आणि खाली धबधबा जाऊया.
धबधबा काय?
धबधबा
ओके, थांबा थांबा.
हां
धबधबा ना, बघूया आता दाखवतो.
तू आणलीस आम्हाला इकडे, तू घेऊन आलास ना धबधबा बघायला का दाखवायला?
हा, काय धबधबा? धबधबा
अरे हा बघ उगम, तिथं वर आहे उगम.
काय धबधबा इथं
हा
आमच्या गुलगुलीत गुलगुलीत.
आपण तिथून उगम तिथनं बघणार आहे.
आता तो पण काय नाही. होय होय,
उगम कुठं आहे?
काटलं बघ.
ए ए आता डायरेक्ट आल्यावर इथंच यायचा.
आणि इथे काटलं झालेत बघू शकता, हे बारीक बारीक. के कुठं आहेत? काटलं नाही,
मग
काटलंच आहे तो. ते बारीक बारीक झालेत बघू शकता इथे.
इथून पाणी
काटलाची भाजी खाल्ली नाही बरीच वर्ष. आणि हा इथे उगम.
इथून
आता ये भरपूर पाणी येतो, राहू दे, बस बस.
बस बस बस. काय मोठ्यान पाणी नाही येणार इथून.
हा. चल खाली चल.
फॉलो मी.
दंडी आहे, दंडी आहे.
गुलगुलीत आहे.
तर मित्रांनो
आणि पाय सरला ना,
हवं ये हवं गुलगुलीत गुलगुलीत गुलगुलीत
ओनली वन गुलगुली, पाणी उकळीत आहे,
गुलगुलीत.
पाणी उकळीत आहे. म्हणजे ही पहिल्यांदाच आलो मी इकडे या
पण धबधबा केवढा मोठा आहे बघ.
पण धबधबा जो बा दिसणार आहे ना तुम्हाला.
बाजूला.
World all world in the biggest धबधबा,
In the whole world. Whole whole whole. हे पकड.
गॅलेक्सी.
तुटून जायचंय.
त्याच्यासाठी आम्ही हा एक खईब लावला आहे.
होय, तिकडनं नको जाऊ.
आम्ही हा खईब लावला आहे त्यासाठी.
इथून खाली पाणी जातोय, पाईपातून खाली पाणी जातोय.
वाटलं काय रे?
ही सर्व लाल दिसते ती चिरड्याची रोपं आहेत आणि ती आपल्याला दहीहंडीला वापरतात, जी वरती बांधण्यासाठी चिरड्याची रोप
गळगळी गुळगुळी ही एक फुल आली पाटे लाकूड आली.
काय झालं इथून उड्या मारून आलं म्हणून तर रस्ता धबधबा आहे जायचा ना.
झाड. आणि इकडे आवाज येतोय आपला धबधब्याचा खाली.
अरे दादू हे नेतोयस कसा रस्त्यावर नागमोडी
हा हो तुम्हाला
आणि इथून सब हा नागमोडी चला नाही तर खाली
चालाय
त्यामुळे असा सरला ना
आडवं.
तू गया गया, tata bye bye good bye.
गया.
Good bye.
ठीक आहे, कसं
धबधबा खाली आहे.
एकदम हे म्हणजे काय बोलतात ते,
होय
धबधबा खाली आहे ना, इथून पण दाखवायला लागेल ना, पण उगम
बर
उगम नको, खाली जाऊया ना डायरेक्ट, खाली
दाखव डायरेक्ट खाली
तो गुलगुलीचा गुलगुली उगम आहे.
जाऊया. तू गुलगुली
ते ढकल मला, ढकल मला, ढकल.
नकल डायरेक्ट चौकासे
ते झाडा सरलं ना धावतो ना.
हा बघ, गावतावना नाही, डायरेक्ट खाली.
ते चल ना, असाच बस बसतो मी आणि जातो खाली.
आवाज
आता पाडा पाहिजे आता धबधबा.
येत आवाज. चल फायनली आपल्या धबधब्यावर जाऊया. तिकडे कुठं आहे पण इकडे अंधार आहे.
कुठे?
आणि संध्याकाळचे चार वाजलेत आणि आम्ही धबधब्यावर आलो सर्व. इकडे बघू शकता इकडे. आणि हा असा आमच्या जगातील सर्वात मोठा धबधबा होय. आणि आता थोडा पाऊस लागला आहे बारीक बारीक. आणि आमचा पण फिरून वगैरे झालं आहे इकडे सर्वीकडे. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आणि चालण्यासारखा रस्ताच नाही, कारण खाली अशी दरड आहे आणि त्यामुळे चालायला जमत नाही. आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच आपले व्हिडिओ बघित असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघता येतील. पाऊस लागते खूप आणि आम्ही जाऊन इकडे आलो आणि पाऊस सुरू झाला.
हम्म.
बघू शकता. ये नैतिक,
हा बघा, आम्ही छत्री उघडे.
हा तो बघा तिकडे नैतिक. आणि खूपच पाऊस लागतो जोरात तिकडे.
जमशान जमशान.
हा इकडे आताच आम्ही घरी पोचलो आणि बघू शकता किती जोरात पाऊस लागतो इकडे, तुम्हाला दाखवतो.